नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे धनंजय मुंडे आणि प्रयागराजची चेंगराचेंगरी. मित्र, हे जे दोन विषय आहेत, धनंजय मुंडे आणि प्रयागराजची चेंगराचेंगरी, याच्यामध्ये आपल्याला एक सामाजिक स्थितीचं अत्यंत विदारक दर्शन घडतं. मी, मी आणि मी याचा प्रभाव दिसतो. माझ्याजवळ जे आहे ते मी कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही, काही हो, नैतिकता वगैरे नंतर. आणि मला जे मिळवायचं आहे मग ते अगदी पुण्य का असेना, ते मी कसंही मिळवीन, कोणत्याही मार्गाने मिळवीन, दुसऱ्याचं ओरबाडून मिळवीन आणि मला ते पुण्य हवं आहे ते मी मिळवीनच. ही जी संवेदनशीलतेचा हा जो अभाव आहे त्याचं दर्शन या दोन गोष्टीमध्ये घडतं आहे. राजकारण आणि धर्मकारण. धर्मकारण म्हणजे संत संस्कृती. संत संस्कृतीचा प्रभाव राजकारणावर पडायला पाहिजे की नाही? आज उलटं झालं आहे. आज राजकारणाचा प्रभाव संतकारणावर सुद्धा पडायला लागलाय की काय, अशी एक भीती वाटते आहे. सात्विकता ही वरच्या स्थानी पाहिजे, तामसिकता खालच्या स्थानी पाहिजे. आज तामसिकता वरती जाते आणि ती सात्विकतेचा पराभव करते असं या दोन घटनांमधून दिसून येतं. कसं ते आपण पाहू. हा जो प्रयागराजचा कुंभमेळा आहे, ही जगातली सगळ्यात मोठी सांस्कृतिक, सामाजिक, सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं संमेलन आहे. 45 कोटी लोक मकर संक्रांतीपासून महाशिवरात्रीपर्यंत 2 महिने हा महाकुंभ महोत्सव चालणार आहे. गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगमामध्ये जर तुम्ही आंघोळ केली, स्नान केलं तर तुम्हाला पुण्य मिळतं आणि असा योग 144 वर्षानंतर येतो. त्यामुळे, आणि तो आता आलेला आहे, त्यामुळे तिथे पुण्य मिळवण्यासाठी, स्नान करण्यासाठी, शुचिर्भूत होण्यासाठी लोक जात आहेत. परवा मौनी अमावस्या होती आणि मौनी अमावस्येला जो प्रकार घडला, रात्री 1-1:30च्या सुमाराला अचानक प्रचंड मोठ्या प्रमाणावर बाहेरून नवा जनसमुदाय आतमध्ये आला घाटावर, आणि घाटावर आता आपल्याला स्नान करायला संधी मिळणार म्हणून जे भाविक श्रद्धाळू प्रतीक्षा करत होते, थांबले होते, त्यांच्या अंगावर तो धावून गेला, ते पडले, त्यांना चिरडून त्यांच्यावरून चालत जात नदीच्या दिशेनं त्यांनी, त्रिवेणी संगमाच्या दिशेनं त्यांनी धाव ठोकली. बाहेरून आलेल्या जनसमुदाय, काहीतरी लाख लोक तरी असतील. प्रशासन व्यवस्था कोसळली. 30 जणांचा मृत्यू झाला आहे, त्याहून दुप्पट लोक घायाळ झालेत असं प्राथमिक अशी अटकळ आहे. याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झालेली असू शकते. सगळे लोक राष्ट्रपतींपासून खूप दूरवर त्या महाराष्ट्रात, तामिळनाडू, सगळे लोक हबकलेले आहेत की हे कसं होतं, हे कसं झालं? कारण पुण्याची व्याख्या आपण बदलली. मला पुण्य हवंय आणि ते मी कसंही मिळवीन. पुण्य कशात असतं? दुसऱ्याचा जीव वाचवणं, दुसऱ्याचा सन्मान राखणं आणि त्यासाठी मी कष्ट घेणं, मी खपणं, मी झिजणं दुसऱ्याच्या हितासाठी. असं केलं तर तुम्हाला पुण्य मिळतं. देवाला अशी माणसं आवडतात. पण आता त्या नदीमध्ये जर स्नान केलं अमुक एका मुहूर्तावर तर मला पुण्य मिळतं अशी समजूत आहे ना, अशी श्रद्धा आहे ना, मग मी ते कसंही करून मिळवणार. त्यासाठी दुसऱ्यांचा जीव गेला तरी चालेल. आता या लोकांचा जीव घेऊन त्यांना पायाखाली तुडवून तुम्ही नदीत जाऊन आंघोळ केलीत, तुम्हाला पुण्य मिळणार आहे का? हा विचार सारासार लुप्त झाला त्या नदीतच. पुण्याची व्याख्याच बदलली आहे. मला जे हवं ते मी ओरबाडून घेणार, मी समाजाचा विचार करणार नाही. ही फार मोठी दारुण अशी अवस्था आहे. आता धनंजय मुंडेचा या प्रकरणाचा काही संबंध आहे का? आहे. पहा, बीड जिल्ह्यामध्ये एका सरपंचाची हत्या झाली, संतोष देशमुख. त्याला आता जवळजवळ 2 महिने होतील तरी अजून जो एक त्यातला आरोपी जो आहे कृष्णा आंधळे, तो अजून सापडलेला नाही. वाल्मिकी कराड सूत्रधार असावा संतोष देशमुखचा. खंडणीतून हे झालेलं आहे आणि तिथे जी वाळू उपसा किंवा रेती उपसा हा जो प्रकार असतो त्याच्यामधून भांडणातून कोणी किती उपसायचं आणि त्याबद्दल आम्हाला राजकीय नेत्यांना खंडणी किती द्यायची या वादातून संतोष देशमुख सरपंच प्रामाणिक होता, तो खंडणी द्यायला विरोध करत होता म्हणून त्याची हत्या झाली. तर तो वाल्मिक कराड जो आहे तो सूत्रधार असावा असं म्हटलं जातं, न्यायालयात ते सिद्ध होईल. पण तो धनंजय मुंडे यांचा, धनंजय मुंडे हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नेता आहे, तर त्याचा वाल्मिक कराडशी संबंध आहे असं अनेक लोक बोलत आहेत. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर त्यागपत्र द्यावं अशी मागणी वाढते. काही स्वार्थी लोक असतात राजकारणी, ते सरकार पक्षात ची अपकीर्ती व्हावी म्हणून अशा मागण्या करत असतात, तो भाग सोडा. पण सर्वसामान्य माणसाला सुद्धा असं वाटतं की धनंजय मुंडेवर एवढे आरोप येतात तरी धनंजय मुंडेची भूमिका काय आहे? पहिल्यांदा त्याची भूमिका अशी होती, मी राजीनामा देणार नाही, मी काही केलेलंच नाही. आता जन आक्रोश वाढत गेला त्यामुळे आता तो म्हणतोय की मला अजित पवारांनी सांगितलं तर मी राजीनामा देईन. मग त्याच्या लक्षात आलं अजित पवारांपेक्षा मोठी शक्ती सरकारात आहे, तेव्हा मग मी आता देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं तर राजीनामा देईन. अरे तू जर निर्दोष आहेस असं तुला पहिल्या दिवसापासून वाटतंय तर तू सांग की मी निर्दोष आहे, मी त्यागपत्र देणार नाही, मला जर तुम्ही नको असाल तर मी जर तुम्हाला नको असेल तर मला काढून टाका मंत्रिमंडळातून, मी लढेन, न्यायालयात जाईन, लोकांकडे जाईन, मी लढेन आणि माझं निर्दोषत्व सिद्ध करीन. अशी तुमची भूमिका नाही आहे. नैतिकतेची भूमिका काय आहे, कशी असली पाहिजे? धनंजय मुंडेंनी असं म्हटलं पाहिजे की मी लोकांचं जर असं म्हणणं असेल की माझा वाल्मिक कराडशी संबंध जवळून असल्यामुळे या हत्येत माझासुद्धा काहीतरी हातभार असावा असं जर लोकांना वाटत असेल तर मी त्यागपत्र देतो. पण माझी दुसरी एक मागणी आहे, माझ्यावर जे आरोप झाले त्याची चौकशी लवकरात लवकर करा आणि मला माझं निर्दोषत्व सिद्ध करायला संधी द्या. नुसते आरोप करायचे आणि एखाद्याचं चारित्र्य असं काळवंडून टाकायचं हा प्रकार मला मान्य नाही. मी आत्ताच्या आत्ता त्यागपत्र देतो आणि चौकशी करा माझ्यावरच्या आरोपांची, अशी भूमिका घ्यायला पाहिजे.
पण तशी भूमिका घेतली गेली नाही. तू जर निर्दोष आहेस तर तू तुझा त्यागपत्राचा जो विषय आहे तो अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांकडे, कारण तुला सत्ता सोडायची नाही आहे का? हा मीपणा आहे, हे संवेदनशीलतेचा हा अभाव आहे. त्यामुळे ते जे प्रयागराजचे लोकांच्या अंगावरून चालत जाणारे आणि पुण्य मिळवण्यासाठी धावपळ करणारे जे जीव आहेत ते आणि धनंजय मुंडे हा त्यांच्यापेक्षा वरच्या पातळीवर आहे, तो मंत्री आहे, तो राजकारणी आहे, तो सत्ताधीश आहे. त्यांची सामान्य माणूस आणि हा विशेषाधिकार असलेला माणूस यांच्या प्रवृत्तीत फरक काय आहे? माझ्याजवळचे आहे ते मी सोडणार नाही आणि मला पुण्य मिळवायचे ते मी कसंही मिळवीन. कसं असतं पहा, भारतीय संस्कृती काय सांगते? रांग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. फॉलो the lane असं वाहतुकीत सुद्धा नियम असतो. मी रांगेत उभं राहीन, मला जे काही मिळवायचं आहे ते मी रांगेत उभं राहून मिळवीन. आणि माझा माझ्या धर्मावर, माझ्या संस्कृतीवर इतका विश्वास आहे की जे माझं आहे ना ते कोणी काढून घेऊ शकणार नाही, ते मला मिळणारच आहे, आज नाही उद्या मिळेल. पण जे माझ्या आधी रांगेत उभे आहेत त्यांना ढकलून मी पुढे जाणार नाही. माझा माझ्या धर्मावर आणि माझ्या संस्कृतीवर विश्वास पाहिजे. जर मी इतरांना ढकलून पुण्य मिळवण्यासाठी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार असेल आणि त्या माझ्या प्रयत्नात लोकांचा जीव गेला तरी चालेल, याचा अर्थ असा आहे की तुझा तुझ्या धर्मावर, तुझ्या संस्कृतीवर, तुझ्या परंपरांवर, तुझ्या पूर्वजांवर विश्वास नाही, तुझ्यावर तामसिकतेनं मात केली आहे आणि तुला कसंही करून पुण्य मिळवायचं. असं पुण्य तुला कसं मिळेल? कोण देईल तुला पुण्य? आता याच्यातून एक चांगला भाग मला सुचतो तो असा धनंजय मुंडे प्रकरणात की समाजानंच अशी मागणी केली पाहिजे, असं विधिविधान निर्बंध कायदा केला पाहिजे की जर समाजातल्या काही व्यक्ती सत्तारूढ पक्षातल्या किंवा कुठल्याही व्यक्तीवर आरोप करत असतील तर ते आरोप केल्यानंतर एका ठराविक कालावधीमध्ये त्या आरोपाविषयी त्यांच्याकडं जी काही माहिती, जे काही पुरावे असतील ते त्यांनी संबंधित चौकशी यंत्रणांकडे, सरकारी यंत्रणांकडे सुपूर्द केले पाहिजेत.
नाहीतर त्यांनी मला नुसता संशय येतोय असं प्रगटपणे मान्य केलं पाहिजे. संशय येणं म्हणजे <clears throat> तुम्हाला आरोप करण्याचं आणि समोरचा माणूस अपराधी आहे असं म्हणण्याचं लायसन्स मिळालं असा होत नाही. संशय अनेकांचा असू शकतो. संशय कल्लोळामुळे केवढा गोंधळ होतो हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. त्या नुसता संशय येतो असं म्हणून चालणार नाही, तुमच्यावर पुरावे सादर करण्याचं दायित्वसुद्धा असलं पाहिजे. अशी एक सामाजिक व्यवस्था आपल्याला करायला पाहिजे. आणि लोकांना रांगेत उभं राहून जे काही मिळवायचं ते रांग संस्कृती. पूर्वी आपल्याकडे मुंबईमध्ये बसमध्ये चढताना सुद्धा लोक रांगेत चढत असत, मध्ये कोणी घुसत नसे. जम्पिंग the Q असं आपल्याकडे नव्हतं. मग जॉर्ज फर्नांडिसनी आणि SM जोशींनी रेल्वेचा संप केला, तो बराच काळ चालला. त्यावेळेला बसवर प्रवाशांचं दडपण, प्रवाशांची गर्दी वाढली, तेव्हा मुंबईतली रांग ही तुटली. ती रांग जी आहे प्रणाली, रांग ही सुद्धा एक शिस्त आहे, तर ती पुन्हा सर्व ठिकाणी आणली पाहिजे. ती प्रयागराजला सुद्धा आणली पाहिजे की तुम्ही रांगेत उभं राहून तुमचा जेव्हा क्रमांक येईल तेव्हा पाण्यात डुबकी मारा. तुम्हाला असा घुसण्याचा, धावण्याचा, लोकांना पायी तुडवण्याचा अधिकार नाही. असं एक नवीन आपण त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे, तर या घटनांपासून आपण काहीतरी बोध घेतला असं होईल. नाहीतर अशा घटना परत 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 घडत जातील आणि आपला जो सामाजिक सांस्कृतिक स्तर आहे तो उंचावणार नाही. या जन्मात आपल्याला पुण्य मिळवायचं असेल तर रांगेत उभं राहूनच आपल्या धर्मावर विश्वास ठेवून जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच आहे हा विश्वास बाळगूनच आपण मार्गक्रमण केलं पाहिजे. असं या दोन घटनांमधून मला वाटतं आपल्याला शिकण्यासारखं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.